आपल्या जळगाव शहरातला विषय जर घेतला तर ज्यावेळी आपल्या इथले विद्यमान आमदार यांनी दहा वर्षापूर्वी निवडणूक लढली त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी आपल्याला सभेच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून एक ना अनेक या ठिकाणी आश्वासनं दिली होती. गेल्या दहा वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला चालत असलेल्या या रस्त्याच्या चाल रस्त्यावर चालत असलेल्या खड्ड्यांची चीड येत नाही का? जो तरुण बेरोजगार आहे त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही म्हणून आपल्याला चीड येत नाही का? ज्या माता भगिनींचे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत त्याच्या संदर्भात आपल्याला चीड येत नाही का? या ठिकाणी माझ्या वयोवृद्ध ज्येष्ठांच्या आरोग्याचे जे या ठिकाणी प्रश्न मार्गी लागत नाही त्याची आपल्याला चीड येत नाही का? मी आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना विचारतो की मामासाहेब, आम्ही सर्वांनी, माझ्या सकट तुम्ही सर्वांनी त्यांना दहा वर्ष आमदारकीचे दिले, तुम्हाला आता तुमच्या दिलेल्या आश्वासनांची चीड येत नाही का? खरं तर गेल्या दहा वर्षापासून आपण जर बघितलं तर जळगाव शहराची परिस्थिती अतिशय बिकट तयार झालेली आहे. या जळगाव शहरामध्ये ना चालण्यासाठी रस्ते, ना पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्थित गटार आहे, ना या ठिकाणी खांब्यावरती स्ट्रीट लाईट आहेत. बाकीचे विधानसभेमध्ये धोरण ठरवून काम करण्याच्या बाबतीत तर त्या संदर्भात बोलायचंच नाही, कारण की त्याच्या बाबतीमध्ये मामांची तेवढी बुद्धिमत्ताच नाहीये. परंतु एवढ्या मूलभूत सुखसुविधांचे प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर असताना देखील या ठिकाणी या आमदारांनी दहा वर्षामध्ये कुठल्याही मूलभूत सुविधांचे, नागरिक सुविधांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले नाही. या खेडेगावातले दोन रस्त्यांचे काम केले म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास केला असं होत नाही. या खेडी परिसरामध्ये दोन गल्ल्यांच्या गटारी केल्या म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास झाला असं होत नाही. या खेडी परिसरातल्या माझ्या शिक्षण घेत असलेल्या माझ्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते देखील या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. माझ्या माता भगिनी ज्या रोजंदारीने काम करतायत या माता भगिनींचे देखील या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांतून त्यांना जे सक्षमीकरण करण्याचं काम पाहिजे झालं पाहिजे होतं ते देखील आज ते पूर्ण होताना दिसत नाहीये. परंतु मी आपल्याला या माध्यमातून फक्त इतकंच सांगतो की आता ते मतदान मागायला आल्यानंतर त्यांना या प्रश्नाचा, या गोष्टीचा जाब विचारा आणि आपण आम्हाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता का नाही केली म्हणून यांना या ठिकाणी प्रश्न विचारा. यांच्याकडे या यांच्याकडे या प्रश्नांवरती उत्तर द्यायला एकदा सुद्धा एकदा सुद्धा आपल्याकडे ते या ठिकाणी आले का ते विचारा. मी आपल्याला या ठिकाणी मोठे मोठे आश्वासनं द्यायला आलेलो नाहीये. मी आपल्याला इतकंच सांगायला आलेलो आहे की ज्यावेळी मला माझ्या पिंपळाकर नागरिकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिलं त्यावेळेस मी निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या परिसरातील नागरिकांना शब्द दिलेले होते, वचन दिलेलं होतं की मी या परिसराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, या परिसरातले रस्त्यांचे काम केल्याशिवाय राहणार नाही, या परिसरातले मूलभूत नागरिक सुविधांचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणच्या तरुणांना सोबत घेऊन सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या पिंपळा परिसरात जाऊन आपण विचारा, त्या ठिकाणी माझ्या परिसरामध्ये नव्वद टक्के मूलभूत नागरिक सुविधांचे कामं झालेली आहे. माझ्या पिंपळा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालेला आहे. माझ्या परिसरातले जे युवक आहे ते छोट्या मोठ्या उद्योगाला लागलेले आहेत. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी ज्या लोकांना निवडून दिलं त्यांनी एक महाविकास आघाडी तयार केली आणि सरकार स्थापन केलं. परंतु ते सरकार काही दिवस चाललं आणि काही लालसापोटी ते सरकार पाडलं गेलं आणि त्या ठिकाणी काही गद्दारांनी एकत्र येत महायुतीचा सरकार आणला. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणचा जो तरुण आहे तो आज तसाचा तसाच बेरोजगार आहे. या राज्यातल्या ज्या माझ्या माता भगिनी आहे त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न आजही तसेच्या तसेच आहेत. या राज्यातला जो शेतकरी आहे त्याचे देखील प्रश्न आज रोजी तसेच्या तसेच आहेत. आपण बघितलं असेल तर गेल्या पाच वर्षामध्ये ना महाविकास आघाडी सरकारने ना महायुती सरकारने दोघांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता या ठिकाणी झालेली दिसत नाहीये. मग आता निवडणुका आल्या आणि निवडणुका आल्यानंतर आता मतदान मागायला जायचंय आणि आपण त्यांना मतदान मागत असताना आता लोक आपल्याला जाब विचारतील, आपण दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही म्हणून लोक आपल्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही किंवा मतदान मागायला गेले असता आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये विचारणा करतील, म्हणून त्यांनी या ठिकाणी आता फसव्या योजनांची या ठिकाणी सरबत्ती सुरू केली आहे. या फसव्या योजनांच्या माध्यमातून जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली, स्वागतार्ह आहे.
त्या महाविकास आघाडीचा जो बाप आहे, जो बॉस आहे, तो काँग्रेस. या काँग्रेसने एकोणीसशे एक्क्याण्णवला कायदा केला, खाजगीकरण, जागतिकीकरण, उदारीकरण. आमच्या सरकारी नोकऱ्या या काँग्रेसने संपवल्या आणि याला साथ सहयोग मामाच्या पक्षाने दिलं. सत्याने समजतोय का भाऊ? उठले एक तर बीजेपी नाही तर काँग्रेस. काँग्रेस गेलं की बीजेपी, बीजेपी गेलं की काँग्रेस, काँग्रेस गेलं की बीजेपी.
चाललंय झालं. हे प्र वर्तमानपत्रवाले, टी व्हीवाले बी कमल का फूल पंजा, धनुष्यबाण, आणखी कोणतं ते मशाल, हेच कपट कोणीच दाखवत नाही. दाखवतो का कोणी कपट? आमच्या बुद्धीवर या वर्तमानपत्रवाल्यांनी, या मीडियावाल्यांनी कब्जा मिळवला आहे. दोनच दाखवता, एकही फुल एकही फुल कमल का फूल. हा हाताचा पंजा, घड्याळ, तो मशाल, याच्या पलीकडे या जगात कोणीच नाही का? हा पोरगा शिक्षकाचा पोरगा आहे. हा पोरगा झोपडपट्टीत राहिलेला आहे. याला लहानपणापासून मी ओळखतो. संघर्षातून आलाय पोरगा. मी मामाला जसं अडवतोय, मामाची जशी चिरफाड करतोय, महाविकास आघाडीची जशी चिरफाड करतोय, याला पण एक संधी द्या.